अरे पिलू, पिलू, चल, इसको बंद कर देते घर में. मैं चली जाती हूँ, चल पिलू.
चले बाहर.
हाँ, चले. काय दादापाशी जायचं आहे ते, दादापाशी जायचं आहे. अगं आहे इधर ग, अगं इधर किसी पिटू पिटाई करू, डॉगी बोले की आओ. अब तुम तुम्हारे हाथ से खाओ गाय. धर धर धर, ए आये, धर धर धर. कोण आलं? अरे अरे, मग क्या रे? ए करो आ गए, करो करो. बाप रे, घर में करो आ गया. नो. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात तुम्ही सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर या जेवायला. जेवायला काय काय बनवलं हे बघून घ्या. गायुराणी काय खाते हे पण सांगते तुम्हाला. क्या मिठा है? मिठा रहने दे. तर चला, मी काय बनवलंय. दही नहीं निकाला. दही खाएगी बेटा? ये निकालो, 2 लीटर दही लगाना. मोबाईल निकाल दे. तर बघा काय बनवलंय. थांबा, कॅमेरा बघूया. हां, तर या जेवायला. हे बघा, हे शेंगदाणं खाल्लं मी आता सोललेलं आणि आलू पराठा आहे. हे का, हे कसं दिसतोय? हां, मोड पण दाखवते मी. ते खूप दिवसांनी, एक वर्षानं आम्ही पहिल्यांदाच खाल्ली असं. अशी बनवून मला माहीत होतं दुपारी. हे बघा, खाऊन खाऊन काय हालत केलंय. श्वास खाते. तर मटकीची मोड बनवलेली आहे, हे बघू शकता.
मम्मा, खत्म हो गया.
हां हां, चिल्ला मत, चिल्ला मत, चिल्ला मत. हे बघा, घट्ट मटकीची मोड बनवलेली आहे. तर या जेवायला. हे बघा, हे भात केलेला आहे. दही 2 लिटरची लावलेली आहे. आलू पराठा आता आपल्याला खायचा आहे. आलू पराठाच बनवला, आलू पनीर दोन्ही टाकून बनवलेला आहे. तर बघू शकता, जाड जाड, खूप जाड, खूप टेस्टी लागतात बरं का, सॉफ्ट सॉफ्ट. आता श्वास काय दिखा दे. हे बघा, तो क्या खा रहा है? हे बघा, श्वास कैसे खा रहा है बाबा?
सब खा रहा था.
छाछ खालाय. राईट हँड आहे, ठीक आहे. हे बघा कसं खालायला लाजानं, बापले.
तुम बच्चा हो.
तुम कोण हो फिर?
मम्मा.
अच्छा, बघा कसं चाटून खात आहे. आता सॉसची बॉटल लेके पिलू, पिलू, सॉस की बॉटल. मी बघा शाळेतनं ठेवलंय आणि काय ग्रुपचा उघडून बसलंय त्याच्या ग्रुप शाळेचा. तर चला, जा पिलू, सॉस की बॉटल लिया. पिलू आणा गेली सॉस. लाईट ऑन कर दे. किचन बिचन मी क्लीन करून गेली, सगळ्या फरशा लावून, पुसून, सगळी कामं करून गेलेली. ठीक आहे, तर पिलू ले क्या बेटा? ऊपर आहे ना. आणि काय खाते बघा, बघितलं ना? तर या जेवायला.
मेरे को मत देना, मैंने बस
क्या क्या खाएगी? आलू पराठा खाएगी. पनीर आलू पराठा केलेला आहे. पिलू, इधर आ ना, इधर इधर आ. सॉस नहीं क्या है?
खा ही ना.
या जेवायला सर्वजण. जीव का किशा दिलो, किशा इधर आ, किशा इधर आ. वो दरवाजा लगा. हाँ, बैठो नीचे, नीचे बैठो. कूलर लावायचं म्हटलं का नाही, कूलर सेट करून ठेवलंय तुमच्या जावाई बापूनी आणि आई पातळ घालून गेली. ए इधर आ, इधर आ. बैठ.
तर या जेवायला मग. मटकीची डाळ आपण 2 वर्ष झाले असते. राजश्रीला मी गेली होती का नाही भेटायला, त्यावेळी मटकी इकडे भेटत नाही, इथं भेटली, पण आता बनवली. तर बघा, मूगफली कशी होते. थांबा, थोडंसं बॅटरी लावून झाली. मंगळसूत्र नाही तर दुसरं दिसतंय ना. पिलो, इधर दे दे. कुछ भी मत भेजा कर तू. मैत्रिणीवर चॅटिंग चाललंय, जेवायचं सोडून. बात करो. तुझे क्या चाहिए? क्या चाहिए?
हाँ? आलू पराठा.
आलू पराठा एक दे दो, तब तक पेट भर के खाना. या आलू पराठा देते.
सॉस मत देना.
क्यों?
अजीब सा लगता है.
दही ले ले, दही बहुत अच्छी है, ठंडा ठंडा ना वो. जा जाओ, दही ले लेके जा, ले क्या दही. 2 लीटर दही लावलेले आहे, लेके जा ना.
तो मेरा प्लेट.
हाँ?
मेरा प्लेट तो.
तो तू प्लेट छोटी में ही खा ले.
हाँ, ठीक है.
तुझे काय, हम दोनों खाते हैं, बघा.
वाह, आलू का पराठा मम्मा का खाने आना.
पनीर आलू पहिल्यांदाच मी पनीर टाकून बनवलेलं आहे. दूध फुटलेलं लय चांगलं. एवढं पनीर मस्त बनवलं का नाही घरात.
अरे, हाथ छोड़ मेरे को.
रसगुल्ला पण बनवते त्या पनीरचं मी आणि एवढं मस्त पनीर बनलेलं. मग म्हटलं, आता संध्याकाळी काय करायचं?
Sorry.
म्हणून आपलं बनवलं आणि आम्हीच खाल्लं. नाही खाना तू, तेरी खांसी निकल जाएगी ते. सॉरी, ए आई, ए आई, तोड तोड के.
मम्मा, बहुत बच्चे फूड ले जा रही.
हा. या जेवायला. मटकी की दाल ले लेते, फिर दही लेके फ्रिज से, फ्रिज से दही ले और वो चीनी भी दे देना.
वो मेरा फिर से पड़ा हुआ.
एक बार श्वास पण थांबून गया. मला टेस्ट येईना, तोंडाचा टेस्ट म्हणजे येणार झालंय. या जेवायला जरा. वाजले जरा खूप. टेस्ट या लागलाय, या लागलाय, पण लय मस्त. मला सांगा नक्की, आलू पराठा, आलू आणि पनीर मिक्स करून कुणी पराठा बनवलं होतं का आपल्या महाराष्ट्रामध्ये? माझ्या बहिणी बनवतात खूप, पण कुणी बनवलं तर टेस्ट कशी लागते नक्की सांगा, ठीक आहे, कमेंटमध्ये. कारण आलू पराठा खूप छान लागतो आणि त्यात पनीर मी पहिल्यांदा घातलेलं म्हणजे ऍड केलेलं आहे, तर इतकं टेस्टी ना, मी काय सांगू शकत नाही. दही काय, दही काय?
हाँ, क्या किया?
दही काय?
अब उसकी चम्मच चाहिए आपको?
मस्त दही.
इस पराठे का नाम है आलू पनीर पराठा.
हे बघा. काटता तोडता तुटना अशी दही आहे घट्ट. हे बघ, मी किती चम्मच ऐसे चम्मच से गिर गई, लेकिन अशी पडली नाही, अशी आहे.
अरे, तो गिरी नहीं. अरे, आइसक्रीम से भी बहुत ज्यादा टाइट है.
मी थोडस त्याला घोळते. घोळून का नाही एकत्र अशी ही करून घेते.
क्यों?
तुम बस ऊपर काही ले लेती हो. मलाई मलाई पिलू घेऊन खाती, कारण सकाळी ना सर्वांनी दोन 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 ही खाल्ले वाट्या. तुमच्या गावाला पण गेले.
ये आलू पनीर पराठा.
आलू पनीर पराठा. साखर घेते. पिलू, तुम्ही नहीं चाहिए तो रख दे बेटा, वापस रख दे, ठंडा रहने के लिए. तर दही खाणं खूप गरजेचं आहे आता. सोनू आता येईल बघा. पनीर खा रहा है. मस्त वाटतंय. मी पहिल्यांदा ट्राय केलंय बरं का, तुम्ही पण नक्की सांगा. दुसरा खा, बहुत अच्छा है. हाँ. आएगा चलो, आएगा.
वो आधा घंटे के बाद आएगा, आधा.
अरे पिलू, पिलू, चले, इसको बंद कर देते घर में. मैं चली जाती हूँ, चल पिलू.
चले बाहर.
हाँ, चले. काय दादा पशी जायचं आहे ते, दादा पशी जायचं आहे. अगं आहे धर ग, अगं आहे धर. किशी पिटू पिटाई करू, डॉगी बोले की आओ, अशी करते त्याला जबरदस्ती ना. बघा की आता कसं. अब तुम तुम्हारे हाथ से खाओ आइए. धर धर धर, ए आइए, धर धर धर. कोण आलं? अरे अरे, मग क्या रे? ए करो, आ गए, करो करो. बाप रे, घर में करो आ गया. नो, डर लग गया. तर चला या जेवायला. काय नाही, नवीन काहीतरी बनवलं होतं. काय करणार, सकाळपासून काय खाऊन गेले नाही, म्हणून म्हटलं तेव्हा सांगावं. आज तर आम्ही मटकीची मोड लय दिवसातनं बनवलेले पातळ. काल बनवली ती सुकी सुकी बना, सुकी बना के दिया था ना. तर सुकी सोनूला खूप आवडती, यांच्या पप्पाला तर लय आवडते, गायच्या पप्पांना. आणि आज पातळ त्यातलीच ठेवली मी आणि पातळ बनवली. आता खाते भात आणि ती पहिले पराठा आणि जाम खाते आणि परत ती खाते. या खायला तुम्ही पण. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, काळजी घ्या.